ही कथा एक प्रौढ स्त्री अनिता आणि तिच्या मनात उगम पावणाऱ्या भावनांच्या संघर्षाची आहे. कुठे जायचं होतं का कुणास ठाऊक, पण आज मला स्वतःला थांबवावंसं वाटत नव्हतं. परदेशात असल्यामुळे इथं मला कोणी ओळखणार नाही याची खात्री होती. विमल कुमारच्या मनात काय चाललं आहे ते मी अगदी स्पष्ट वाचू शकले आणि हेही जाणवलं की त्यालाही माझ्याविषयी आकर्षण आहे. गेल्या सात दिवसांपासून आम्ही दोघं संध्याकाळी क्लास संपल्यानंतर एकत्र वेळ घालवत होतो. व्यवसायाच्या अनेक बाबतीत आमचं बोलणं व्हायचं आणि मग एकत्र जेवण करून आपापल्या खोल्यांमध्ये जायचो. विमल कुमार पस्तीस वर्षांचा आकर्षक व्यक्तिमत्वाचा माणूस आहे. तो गेल्या काही दिवसांत माझ्या अत्यंत जवळचा झाला होता. आजवर मी कोणत्याही पुरुषाच्या इतकी जवळ गेले नव्हते. विमल कुमार इंग्लंडमध्ये राहतो. त्याचे वडील इंग्रजांबरोबरच परदेशात गेले आणि तिथेच आयुष्य घालवलं. पण विमलने वडिलांच्या पावलांवर न चालता स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि आज तो इंग्लंडमधील एक प्रतिष्ठित व्यावसायिक आहे. आमचं ओळख या कोर्सदरम्यान झाली आणि हळूहळू आम्ही एकमेकांच्या सान्निध्यात अधिक वेळ घालवू लागलो. सुरुवात त्यानेच केली होती, पण आता मलाही त्याचं साथ आवडायला लागली होती. गेल्या तीन रात्री आम्ही जेवणानंतर माझ्या खोलीत बसून खूप वेळ गप्पा मारत होतो. विषय काहीही असो, आमचं बोलणं सुरूच राहायचं. या सगळ्या संवादांतून माझ्या मनात दडलेल्या काही भावना जागृत झाल्या. ती स्त्री, जी आजवर आपल्या स्त्रीत्वाचा अनुभव घेऊ शकली नव्हती, आज या परदेशात, स्वच्छंद वातावरणात स्वतःच्या अस्तित्वासाठी जागृत झाली होती. माझं आयुष्य जबाबदाऱ्या आणि कुटुंबासाठीच वाहिलेलं होतं. स्वतःला विसरून इतरांसाठी जगले. पण आज, या रात्री, मी स्वतःसाठी काहीतरी वेगळं अनुभवू पाहत होते. विमल कुमार माझ्या समोर सोफ्यावर वाईन घेत बसला होता आणि आम्ही वेगवेगळ्या विषयांवर बोलत होतो. अनिताजी, तुम्ही ऐकताय ना? कुठे हरवल्यात? विमल कुमारच्या या आवाजाने मी विचारांच्या गर्तेतून बाहेर आले. त्याचा हात माझ्या खांद्यावर होता. मी इतकी विचारात गढले होते की त्याचं बोलणं माझ्या कानावरच आलं नव्हतं. काही नाही विमल, फक्त विचारात हरवले होते. आपण छान वेळ घालवला ना एकत्र? त्याने माझा हात हातात घेतला आणि म्हणाला, अनिताजी, तुमच्यासोबत घालवलेले हे काही दिवस माझ्यासाठी खूप खास होते. मी माझं एकटेपण विसरून गेलो. त्याचे हे शब्द माझ्या अंतर्मनाला भिडले.
कोणी पुरुष आजवर अशा प्रकारे बोललेला नव्हता. त्या शब्दांत एक आपुलकी होती, एक मृदू स्पर्श होता. माझं मन हलकं झालं होतं. मी त्या क्षणी ना त्याचा हात सोडू शकत होते, ना हात कायम धरून ठेवू शकत होते. त्याने माझ्या डोळ्यात पाहिलं. मी नजर चुकवली. कारण माझ्या डोळ्यात चाललेली ती आंदोलने त्याला जाणवू नयेत, हीच इच्छा होती. तुमच्यासारखी बुद्धिमान स्त्री भेटली, ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे, त्याने म्हटलं. माझ्या मनात अनेक विचार एकत्र पिसाळले होते. मी काहीच ठरवू शकत नव्हते. स्वतःच्याच भावना, स्वतःचं स्त्रीत्व, हे सगळं आज एखाद्या समुद्रासारखं वाहत होतं. आणि मग त्याने मला विचारलं, तुम्ही माझ्यासोबत एक वाईन घ्याल का, विमल? मी आयुष्यात कधीच दारू प्यायलेली नाही. माहीत आहे. पण एकदा माझ्यासोबत वाईन घेऊन बघा. हे फक्त अनुभव घेण्यासाठी. मी काहीसा विचार केला, पण शेवटी म्हटलं, ठीक आहे, पण खूप थोडीच दे. त्याने आनंदाने मला वाईनचं एक छोटंसं ग्लास दिलं. आम्ही चिअर्स केलं आणि त्या वाईनचा पहिला घोट घेतला. नंतर आम्ही अजून वाईन घेतली. मी एका नव्या अनुभवात हरवत गेले. मन शांत झालं. शरीर हलकं वाटू लागलं. चला का डान्स बारमध्ये? मला आज नाचायचं, मी हसून म्हणाले. विमल थोडा चकित झाला, पण मग म्हणाला, चला. आम्ही खाली गेलो. मी साडी आणि ब्लाऊजमध्ये होते. माझे केस खुले होते, कमरेपर्यंत लांब. मी डान्स करत होते, जसा जमेल तसा. पण विमलने मला अशा प्रकारे सांभाळून घेतलं की मला कधीच असं वाटलं नाही की मी नवखी आहे. त्याच्या हातात हात, कमरेवर त्याचा हात, मी त्या क्षणी पूर्णपणे विसरून गेले की मी कोण आहे, कुठून आले आहे. मी फक्त मी होते, एक स्त्री, जी आपल्या इच्छांनी, भावनांनी, स्पर्शांनी झपाटलेली होती. नंतर आम्ही खोलीत परत आलो. मी थोडीशी थकलेली, त्याच्या कुशीत विसावलेली होते. मनात एक गोड गारवा होता. मी डोळे उघडले आणि पाहिलं, विमल झोपलेला होता. शांत, आकर्षक चेहरा. आणि त्या क्षणी, नकळत, मी त्याच्या ओठांजवळ वाकले. मी त्याच्या होठांवर माझे ओठ टेकवले.
विमलच्या डोळ्यात अचानक आश्चर्य उमटलं, पण त्याने मला थांबवलं नाही. त्याचे हात माझ्या गालांवर आले. मी स्वतःच्याच भावना विसरून गेले होते. ओठांवर माझे ओठ टेकताच एक क्षणासाठी संपूर्ण जग थांबल्यासारखं वाटलं. माझ्या डोळ्यांपुढे काही क्षण अंधार पसरला आणि हृदयाचा ठोका इतका वेगाने चालू लागला, जणू काही मी एखाद्या खोल खाईत उडी टाकत होते. विमलचा चेहरा माझ्या हातात होता. त्याच्या नजरेत प्रथम थोडासा गोंधळ होता, पण लगेचच त्याच्या डोळ्यांमध्ये एक शांत भाव उमटला, जणू तो आधीच यासाठी तयार होता, पण माझ्या निर्णयाची वाट पाहत होता. अनिता. तो फक्त एवढंच बोलला आणि त्याचा आवाज खूप शांत, सौम्य आणि काहीसा भावुक होता. त्या एका शब्दामध्ये हजारो भावना होत्या, प्रश्न, अपेक्षा, आदर आणि अनामिक ओढ. माझा हात त्याच्या गालावरून अलगद सरकून गेला आणि माझं डोकं त्याच्या खांद्यावर टेकलं. मला स्वतःलाच कळेना की मी हे सगळं का करत होते. मी तर अशी नव्हते, इतकी सहज कोणासमोर उघडी पडणारी. पण कदाचित त्या रात्री, त्या क्षणी मी स्वतःला गमावून बसले होते, माझ्या आतल्या स्त्रीला, तिच्या आकांक्षांना, तिच्या दडपलेल्या भावना आणि इच्छांना पहिल्यांदा मुक्त करत होते. मी मला माहीत नाही मी हे का करते. माझ्या आवाजात किंचित थरकाप होता. विमलने माझा हात पकडला आणि खूप सौम्यपणे बोलला, तू काही चुकीचं करत नाहीस, अनिता. आपण दोघं प्रौढ आहोत. प्रत्येक क्षण आपलाच आहे आणि हा निर्णयही आपलाच आहे. त्याचे शब्द जणू माझ्या आत खोलवर जाऊन बसले. तो माझ्याशी काहीच जबरदस्ती करत नव्हता. तो फक्त मला समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्या क्षणी मला जाणवलं की तो माझ्या शरीरापेक्षा माझ्या मनाशी, माझ्या भावनांशी संवाद साधत आहे. त्या रात्री मी पहिल्यांदा माझ्या इच्छा मनापासून स्वीकारल्या. मी माझ्या आतल्या स्त्रीला पुन्हा ओळखायला लागले. ती स्त्री जी केवळ बहीण, मुलगी किंवा उद्योजिका नव्हती, तर एक भावनाशील, जिवंत, स्वतःच्या अस्तित्वाला जाणणारी स्त्री होती. मध्यरात्र उलटून गेली होती. आम्ही दोघं त्या सोफ्यावर खूप वेळ एकमेकांशी काही न बोलता फक्त एकमेकांच्या अस्तित्वात हरवून बसलो होतो. माझं डोकं अजूनही विमलच्या खांद्यावर होतं. त्याचा हात माझ्या केसांवरून अलगद फिरत होता, जणू त्याने एक शब्दही न बोलता मला दिलासा दिला. उद्या सकाळी तुझी फ्लाईट आहे ना? तो शांतपणे विचारतो. हो, मी हळूच मान हलवली. पण त्या हो मध्ये काहीतरी अधुरं होतं, जणू एक अपूर्णता, एक न संपलेली कविता.
अनिता, तू परत गेल्यावरही हे सगळं तसंच राहिलं पाहिजे. फक्त आठवणीत नाही, तर आपल्या नात्यात. मी काहीच बोलले नाही. पण माझ्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. मी त्याच्याकडे पाहिलं, डोळे पाणावलेले, पण मन हलकं झालेलं. ती रात्र जशी संपत गेली, तसंच माझ्या आयुष्यातील एक नवा अध्याय उगम पावू लागला होता. त्या रात्री मी केवळ विमलकुमारच्या सान्निध्यात नव्हते, मी स्वतःच्या अस्तित्वाच्या सर्वात जवळ गेले होते. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी मला केवळ एक जबाबदार स्त्री म्हणून नाही, तर एक व्यक्ती म्हणून पाहिलं होतं, जिच्या भावना आहेत, इच्छाही आहेत आणि त्याही पूर्णत्वाला पात्र आहेत. मित्रांनो, ही होती आमची आजची कथा. तुम्हाला ऐकून कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटेल, तोपर्यंत धन्यवाद.